चार मार्च सोळाशे एकोणसाठ रोजी शिवाजी महाराज कोकण दौऱ्यावरती होते. या दरम्यान बांदा नावाच्या बंदरानजीक ओहोटीमध्ये पोर्तुगीजांचं एक जहाज अडकलं होतं. त्या जहाजावर अंबाजी खेम सावंतांनी हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये सावंतांना ही तलवार मिळाली. पोर्तुगीज त्या काळात नजराणा अथवा विक्रीसाठी अशी शस्त्रे आणत असत. त्यातलीच ही एक तलवार असावी असं सांगितलं जातं. त्याचप्रमाणे अशीही एक शक्यता सांगितली जाते की जहाजाचा कॅप्टन दी ओक फर्नांडिस याची ही तलवार होती. तर ही तलवार शिवराय सप्तकोटेश्वर मंदिरात मुक्कामी असताना अंबाजी सावंत यांचा मुलगा कृष्णाजी सावंत यांनी महाराजांना भेट म्हणून दिली. शिवराय भेट स्वीकारत नसत आणि जर भेट स्वीकारलीच तर भेट देणाऱ्यासही ते भेट देत असत. कृष्णाजी सावंतांनी दिलेली तलवार पाहून महाराजांनी त्यांना तीनशे होन अर्थात सहाशे तोळं सोनं भेट म्हणून दिलं. महाराजांना नजराणा म्हणून मिळालेल्या तलवारीचं नाव भवानी तलवार असं ठेवण्यात आलं. ही तलवार जवळजवळ चार फूट असून वजनाला खूप हलकी होती. जेव्हा कोकणच्या सावंतांकडून फिरंगी तलवार ही भेट म्हणून देण्यात आली, ती तलवार शिवरायांना प्रचंड आवडली आणि अशाच स्वरूपाच्या तलवारी पातळ वजनाने हलक्या आपल्याही सैन्यात असाव्यात असे शिवरायांना वाटले.